नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आताची BREAKING NEWS येत आहे. सांगलीमध्ये खुनाचं सत्र थांबता थांबेना. सांगलीमध्ये खुनाचे प्रकार वाढले असून आज सकाळी घाडगे पाटील शोरूम समोर शंभर फुटी रोडवर एका भाजी विक्रेत्याचा खून करण्यात आलाय. ही घटना सकाळी सहा वाजता घडली. शंभर फुटी घाडगे पाटील जवळ सकाळी होलसेल भाजी बाजार भरतो. यामध्ये सर्व प्रकारच्या भाज्यांची होलसेल खरेदी विक्री ही सकाळी पहाटे चार वाजल्यापासूनच सुरू असते. यामध्ये या बाजारात एक भाजी विक्रेता महेश कांबळे नामक हा कोथिंबीर विक्रीचं काम करत होता. याचा सकाळी काही अज्ञातांनी डोक्यात दगड व चाकूने वार करत खून केला व ते पसार झाले. या महेश कांबळेबाबत असं कळून येते की याची गुन्हेगारी पार्श्वभूमी होती व तो एका गुन्ह्यामध्ये शिक्षा भोगून आला होता असे समजून येते. यातील अज्ञात आरोपीचा शोध सांगली शहर पोलीस घेत आहेत. हा खून प्रकार समजल्यानंतर तातडीने सांगली शहर पोलीस हजर झाले. यानंतर नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. LOKSANDESH NEWSसाठी पियुष भाटे यांचा रिपोर्ट.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.